म्हणजे पाट साईड गेलेलो, आता परत परुळ्यात चाललो आम्ही. परुळ्यात जाऊन आम्ही दुतोंडला जातलो. पुढचा प्रवास कसो दाखवतोय.
वैकुंठात विष्णू होतो. विष्णून काय सांगलं, धावतं किती म्हणून विचारलं. त्यांना असा असा केलंय म्हणता. तो म्हणता हो पाठी लागलो आम्ही. तो म्हणता येता धावत धावत. तोपर्यंत ते त्याने काय केलं, विष्णून काय केलं, स्त्रीरूप धारण केले आणि सुंदर नारी.
नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मी स्वागत करतोय तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी आहे मालवण येथे आणि मालवणवरून निघालो आहे पाट या ठिकाणी. पाट इथे आहे आपली कुलस्वामिनी, कुलस्वामिनीचं मंदिर आणि तिथे आज आहे कुलस्वामिनीचा वार. तर आज निघालो आहे दर्शनाला. आणि हे मंदिर कसं आहे पाटमधलं, मी पण पहिल्यांदाच चाललो आहे, कारण गोव्यातले जे कुलस्वामिनीचे मंदिर आहेत ते मी पाहिले आहेत, पण हे पाटमधलं मंदिर मी पहिल्यांदाच पाहणार आहे. तर हे मंदिर कसं आहे या व्हिडिओ थ्रू आपण नक्की पाहूया. आणि कोणाकोणाची कुलस्वामिनी म्हाळसा आहे, म्हाळसा नारायणी, ते नक्कीच तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. तर स्वागत आहे कोकणातील स्वर्ग मानला जाणारा मालवण या सुंदर शहरामध्ये. तर आज मी निघालो होतो कुलदेवी म्हणजेच म्हाळसाईच्या दर्शनासाठी आणि आज हा प्रवास तुमच्याबरोबर शेअर करतोय तो म्हणजे अगदी सिंधुदुर्ग एअरपोर्ट जो हा रोड आहे तो मालवण वेंगुर्ला रोड आहे आणि ह्या रोडला मिळतं वाटेत सिंधुदुर्ग एअरपोर्ट तसेच चिपी, देवली, पाट, परुळे असे वेगवेगळे गाव या रोडला मिळतात. अतिशय थंड आणि सुंदर हिरवगार नटलेलं हे वाटेत मिळणारं हे प्रत्येक गाव तुम्हाला कोकणातलं सौंदर्य आपल्याकडे आकर्षित करतं. असंच हे गाव. तर मित्रांनो, तुम्ही ह्यापैकी कोणत्या गावाला आलात का किंवा ह्यापैकी कोणतं गाव तुमचं आहे का हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय हे पण कळवा. नदी, सुंदर किनारे तसेच सुंदर झाडं जी जुनी आहेत, एकदम पुरातन आहेत, त्याने नटलेलं हे सुंदर कोकण गाव. आणि आपण आज चाललो होतो पाट येथील देवी श्री देवी म्हाळसाईच्या दर्शनासाठी. मित्रांनो, खरं तर म्हाळसा नारायणी हे देवस्थान गोव्यात मार्दोल तसेच वेर्णा या ठिकाणी आहे आणि म्हाळसा म्हणजेच गोव्यातील म्हाळसा हे ठिकाण म्हणजेच मांजरे ह्या गावातील म्हाळसाई. हीच म्हाळसाई ॲक्च्युली मी ह्या मंदिरात पहिल्यांदा चाललो आहे. तर ह्या मंदिराचं जे मूर्ती आहे ती म्हाळसा नारायणीची आहे की म्हाळसाची आहे हे पाहायला मी चाललो आहे. लाल परी गेलेली आहे आणि कोकणात आल्यावर लाल परी नाही पाहिली तर काय पाहणार. तर थोडंसं कन्फ्युजन आहे. मी पुन्हा विषयावर येतो की म्हाळसा देवी आणि म्हाळसा नारायणी, तर ह्याबद्दलच आपण हा व्हिडिओ करतोय. म्हणजे त्या कुलस्वामिनीला आपण भेट द्यायला जातोय, तिथला हा आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर असं हे सुंदर गाव आणि हे चिपी सुंदर ब्रिज, अतिशय ह्या ब्रिजवर कितीतरी मूवीजचे वगैरे शूटिंग झालेले आहेत. कोकण, सुंदर कोकण, सुंदर कोकण आपलं. तर मित्रांनो, आपल्याला ह्याच्यानंतर पुढे लागणार आहे एअरपोर्ट, त्याच्यानंतर लागणार आहे परुळे. परुळे गावातनं एअरपोर्टला जायला रोड आहे. तसंच हे सुंदर चिपी ब्रिज, ही खाडी कशी वाटते नक्की कॉमेंटमध्ये कळवा.
गोळदेव देवस्थान परुळे बाजार, परुळे बाजार, परुळे बाजार. तुझी ओळख खय नाही अशी नाही ना मंदार, पंचक्रोशी ओळखतो तुका पूर्ण. श्रीदेव आदिनारायण मंदिर परुळे, आदिनारायण मंदिर परुळे. मालवणवरून येताना पहिलं परुळे मिळता मिळता नंतर मिळता पाट, नंतर मापन, आणि हो मार्ग असा वेंगुर्ला, वेंगुर्लाक जावचो मार्ग, Vengurla road, Malvan Vengurla road. लो लोकेशन रॉंग झाला आणि आम्ही पुढे गेलो, पुढे गेलो आणि पुढे पोचलो पाटात. तर पाटात ऍक्च्युली नाही हा, परुळे बाजारपेठेत ना दुतोंड म्हणून एक गाव असा, दुतोंड गावात मंदिर असा असं आमका इकडल्या ग्रामस्थांकडनं कळला. आणि आता तिकडे चाललो आम्ही, दुतोंडला चाललो, परत मागे चाललो आम्ही आता, म्हणजे पाट साईड गेलेलो, आता परत परुळ्यात चाललो आम्ही. परुळ्यात जाऊन आम्ही दुतोंडला जातलो. पुढचा प्रवास कसो दाखवतोय. ह्यो रोड एअरपोर्टला जाता, चिपी विमानतळ. हे बघा लिहिलं आता, ह्यो रोड जाता चिपी विमानतळला. हे परुळे बाजार, आणि परुळे बाजार मधून आता आपल्या घेऊचा लेफ्ट, म्हणजे जर मालवणार नाही तर तो राईट घेऊ आतमध्ये सामंत बीच रिसॉर्टच्या साईडला.
तर ह्यो गाव ना भोगवे गाव आणि भोगवे बीच खूप फेमस असा. भोगवे बीचवर ना तुमका देवबाग दिसता, तारकर्ली दिसता. मोठे मोठे चढाव, तो चढाव काढून सांगितलं त्यांनी ना वर जाऊन. आता ह्यो राईट घेऊचो आपल्याक दुतोंड, सुनामी आयलंड, बांबूज, निरामय. ह्या निरामय कोणचा? निरामय झाला सामान. इकडून तुमका समुद्र दर्शन होता बघा, समुद्र दर्शन. पण बीच वर इलेलं होतं भोगवे बीचला, दुतोंड. पहिले खूप वर्षापूर्वी इलो तर रोड खराब होतो, आता एकदम रोडचं काम केलेलं छानपैकी. धन्यवाद भोगवे ग्रामपंचायत. तो कसलो बोर्ड लागलो आहे ते, आता बघ बोर्ड लागलो हा, काय लिहिला, सुनामी आयलंड. सुनामी आयलंड कडे ह्यो रोड गेलो. एका माणसाका धरूचो लागतो आता. अजून थोडा थोडा मधी मधी काम चालू आहे. मोरिया माणूस नाही बोर तो.
आंब्याचे बागे रेडी झाले तर वांडर सबन फिरतात.
ए कांचा.
ए कांचा कैसे ओ मंकी ऊपर गया रे, मंकी ऊपर गया, पूरा मंकी का गँग है. किती थंड आणि शांत बघा. अरे रोड का काम चालू है, पाव हळू हळू चला,
हळू एका इलाजच नाही माझ्या.
इलाजच नाही. वायसा रोडचा काम चालू हा. पोर आता मार्केटिंग शिकले की नाही लगेच
मी लावताय म्हणतो हो.
नको माहिती ना.
तर काय नाही खाली मी गेलोय. आम्ही आंबे भरू थंयच जातो.
तो खाली रोड गेलो, सुनामी आयलंडला गेलो म्हणतात तू.
हो, परडी बिर्डी लोकांची नस करून जाऊ का?
चला
काय एक ना.
महापुरुष रे, म्हाळसा देवी महापुरुष. तर फायनली मंदिराकडे पोचलो आणि ह्या मंदिर असा म्हापणमधून म्हणजे एका दुतोंडा पण म्हणतात आणि म्हापणमधनं आतमध्ये गेल्यावर हे गाव हा.
एक वंदन सादर करीत
नाही नाही पण जी मा म्हाळसा नारायणी म्हणतात ना, म्हणजे जी वेर्ण्याक जी मूळ स्थान आहे वेर्ण्याक ती आणि ही आपली मा मांजऱ्याची म्हाळसा नारायणी.
वेरण्या हा एकच असती, पण ते काय माहिती आहे विष्णूचा अवतार होतो. कसं माहिती आहे तुमका काय सांगता लक्षात घेऊ आम्ही.
हां हां
विष्णू ना भस्मासूर होतो की नाही, तेव्हा ती शंकराची पूजा केल्या, आरती केल्या आणि शंकर प्रसन्न झाला. तेव्हा त्यांनी काय सांगल्या की मी ज्याच्या टकलेवर हात ठेवीन ना त्याचा भस्म होऊ काय असा त्यांनी सांगलं तेव्हा पूर्वी कधी.
हां हां
तर तेव्हा ना जेव्हा ह्या केलं की नाही त्याका तथास्तु म्हटल्यान ना, तेव्हा त्याने काय केल्या तुझ्या बरोबर ठेवतले कारण तू माका आशीर्वाद देता तुझा बघूचा. तो शंकर घाबरलो की आपल्याला जर ठेवल्यान आपला भस्म होतला म्हणून तो पळत पळत गेलो, पळत पळत गेलो तो सगळ्या लोकात फिरला आणि वैकुंठ लोकात गेलो. होय त्याच्या मागसून त्यांनी काय केलं वैकुंठात विष्णू होतो. विष्णून काय सांगलं धावतं किती म्हणून विचारलं, त्यांनी असा असा केलंय म्हणता. तो म्हणता हो पाठी लागलो आम्हाला. तो म्हणतो येता धावत धावत तोपर्यंत ते त्याने काय केलं, विष्णून काय केलं, स्त्रीरूप धारण केले आणि सुंदर नारीचा रूप घेऊन तो नाचाक लागलो. तर नाचाक लागलो ना तर ती मोहिनी बघली आणि कोण तो मोहिनी म्हणून सांगले. तर मोहिनीचं रूप घेतल्यानंतर नाचाक लागलो. नाचल्याबरोबर त्याने हो पण नाचाकलो. नाचता नाचताना त्याने काय केलं, असो हात करता करता असो हात ठेवला, त्याच्यामुळे त्याचाच भस्म झाला आणि तो भस्मासूर तो मारले शंकरान. आणि जेव्हा ना इकडे ना सागर मंथन होता गेला तेव्हा विष्णून मोहिनी रूप घेऊन ह्या दारू ह्यांका दारू दिल्या आणि देवांका अमृत दिल्या. त्याच्यामध्ये त्यांनी बघल्या राहू आणि केतून ह्या लोकांनी बघल्या नाही की हो ह्या करता ते उंच होते ना, त्या लोकांनी बघले नाही. आमच्या राक्षस लोकांका आता दारू घेऊन जिगवून पण ह्या ह्या करतो आणि ह्यो अमृत देव देव ह्या अमर होतले म्हणून त्यांनी त्याका डोळो मारले एका राक्षस, आणि तो राक्षस होऊन ह्याच्यामध्ये येऊन बसलो. तेव्हा त्यांनी काय केलं, सुदर्शन चक्र सोडून त्याका ह्या चक्रभेद केल्या. तेव्हा त्याची मान तुटली आणि तो गेलो. त्या आणि ता रूप जर टाकल्या ना आता गोव्यात आणि ता पण गोव्यात.
हां, म्हणजे ती म्हाळसा नारायणी ह्याच्यात आपली वेरण्याक असा ती ती समुद्र मंथनात कापले मुंडका कापलेली आहे ती हातीत आहे एक मुंडका.
वेरण्या कसा म्हाळसा नारायण कापलेले ती समुद्र मंथनात नाही, ते ह्याच्यामुळे भस्मासुरान डोंगरात भस्म केल्या.
हां हां
आणि ही जी म्हाळसा देवी आहे ना, ही ही म्हाळसा देवी ही सागर मंथन करताना ह्या झाली आहे.
हां हां.
म्हणजे
ते राहू केतून एक एक काहीतरी अमृत हे.
हां तो वेगळे, ती ती वेगळी गोष्ट आणि ही वेगळी गोष्ट.
हां, वेगळी गोष्ट. हां,
हां, त्यामुळे ते दोन देवी झालेले आहेत, पण तो देव एकच.
देव एकच. हां हां, म्हणजे परडीतली म्हणतात, म्हणजे ती परडीतली म्हणतात ना, परडीतली.
हां, देव एकच. तुम्ही मानला तर देव एकच. हां, परडीतले हो नागोबा आहे त्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये ठेवलं त्यांनी, हो हो नागोबा
हां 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 हां, ही परडीतली.
ही परडीतली. ह्याच्यामध्ये त्या गोव्याच्या ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष नागोबा येतात असं म्हणतात.
हां, ती
तिथे नागोबा प्रत्यक्ष येतात म्हणजे कधी त्यांचे ते ह्या असताना हां म्हाळसा म्हाळसा नारायणीच नाही, त्या म्हाळसा देवी म्हणतात
म्हाळसा नारायणी इकडे मांजऱ्याक
मांजरे. आणि वेदातला तिकडे पण येतात
वेर्नात मूळ स्थान आहे तिकडे.
मूळ स्थान अशी असतात, म्हणजे एकच स्थान.
हां हां. पण आता हे म्हणतात काय माहिती आहे की हे आता मांजरेकर वगैरे आहेत ना मालवणातले, तिकडे मांजऱ्यातली जी देवी आहे ना म्हाळसा, तिका ती कुलदेवी म्हणतात त्यांची ना.
हो, सगळ्यांचे आम्ही आम्ही मांजरेकर, आम्ही आडनाव बदलला नेवाळकर केला.
हो. हां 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 हां.
हां, तसा तुमचा कसा मूळ का मूळ कसं तरी वेगळा असतं ना, आणि तुम्ही वेंगुर्ल्याकर आम्ही वेंगुर्लेकर झालो.
वेंगुर्लेकर. हां
आमच्या अर्धे ना ते मांजरेकर वेंगुर्लेकर असत, असे असत मेंगुर्लेकर वेंगुर्ले असे नाव झालं त्यावेळेला कधी माहिती आहे, ब्रिटिश ज्या वेळा पोर्तुगीज लोक गेले ना तेव्हा बाटाबाटी झाली ना, तेव्हा ह्याने काय केलं, त्याच्या बावडीत बाबू टाकले ना, तेव्हा आमचे लोक तिथून पळाले.
हां हां. तुमचं नाव कसं पूर्ण? हां हां हां.
थोडे होते ना ते क्रिस्ताव झाले, तिथे होते ते क्रिस्ताव झाले, ख्रिश्चन लोकांना.
हम्म, हम्म. हो का कांदळकर बिंदळकर किरस्ताव असत थंय. हम्म.
हां, ते तिथे गोव्यात ख्रिश्चन झाले आणि अर्धे आपले इकडे आले, त्याच्यामुळे ती हे झालं.
हम्म, हम्म. तुमचं नाव कसं पूर्ण?
हां,
तुमचं नाव कसं? नेवाळकर.
नेवाळकर, सुरेश चंद्रकांत नेवाळकर इथं नव्हते.
हां हां. हयच बाजूकच राहतोस तुम्ही. हे महापुरुष म्हणजे काय हा विषय म्हणजे?
महापुरुष तर आमचं होते.
म्हणजे नाही, म्हाळसा महापुरुष दिला म्हणून.
महा महापुरुषाचं काय म्हणजे काय माहिती आहे, तो आमचा देव म्हणून महापुरुष दिलो, पण महापुरुषाचा त्याच्याशी काही संबंध नाही.
ओके ओके. देवळाक नाव दिला म्हणून विचारलं.
नाव दे देतात नाव असं, पण तर काय त्याच्यामुळे ते हे झालं. तो एका वारा येता महापुरुषाचा म्हणून त्याने महापुरुष महापुरुष.
आणि ही नाग नाग दिलो मागे तर परडीतलं म्हणजे परडीतलं रूप म्हणतात का असा काय नाग दिलो म्हणून?
हां, आमका ह्या माझ्यासारख्या नाही आहे का अर्णव नाही.
हां हां. तर अशा प्रकारे भेट दिली होती गावडवाडी परुळे येथील परुळे येथील म्हाळसा म्हाळसा देवी या टेम्पलला. तर तुम्ही काकांकडनं एक्झॅक्ट काय स्टोरी असेल हे ऐकलीच असेल. तर हा व्हिडिओ इथेच मी थांबवतो आहे आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि तुमच्यापैकी कोणाची म्हाळसा देवी किंवा म्हाळसा नारायणी कुलस्वामिनी आहे हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा. हे कन्फ्युजन आहे थोडंसं, कारण आमच्यामध्ये पण काही आमचे जे रिलेटिव्स आहेत ते म्हाळसा देवी म्हणजे मांजरे येथे जातात आणि काही आम आम्ही रिलेटिव्स आहेत आमचे काही लोक लोक आहेत ते आम्ही मार्दोरला जातो, वेर्णेला जातो. देव शेवटी एकच आहे, फक्त शोध असतो कुलदेवीचा. हे कन्फ्युजन आहे थोडंसं, पण ठीक आहे, देव एक आहे आणि तो आशीर्वाद देईलच. आपण प्रयत्न करत असतो देवापर्यंत पोचण्याचा. धन्यवाद, भेटू अशाच एका वेगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये.